स- हे घेणार आहोत. सल्लागारमध्ये अ, संचालक संचालक मंडळामार्फत हे होणार आहे त्याचं नियंत्रण.
हम्म.
म्हणजे त्याचे आयुक्त अध्यक्ष असतील, नंतर अतिरिक्त आयुक्त उपाध्यक्ष असतील, अ, उपायुक्त समाज विकास आहेत, समाज विकास अधिकारी आहेत सदस्य.
येस.
नंतर आपली जेव्हा बॉडी होईल तेव्हा आपण महापौर पण ठेव- महापौर, मान्य महापौर आहेत, उपमहापौर आहेत, विरोधी पक्षनेता आहेत, स्थायी समिती सभापती यांचेही ठेवलेले आहेत रजिस्ट्रेशन.
येस.
त्याच्यामध्ये एखादा दिव्यांग, त्याच्यामध्ये एखादा दिव्यांग आपले जे कमिटी सदस्य आहेत, हां, त्याचा त्याच्यामध्ये पण आपण सहभाग करावा.
मग आमचे हे
आपण सल्लागार समितीमध्ये घ्यायचे, घेऊया ना ते, बरोबर.
बरोबर,
हं, त्यांचाही सहभाग असेल म्हणजे कसं
हा,
त्यांचा सहभाग असला
आहे,
सहभाग असला पाहिजे ना.
पाहिजे ना.
हो हो.
सर्वसमावेशक तो हा होईल त्यांचा.
आता आपलं सुरू होतंय, अगदी आम्ही पिंपरीकडून ते मार्गदर्शन घेतोय सगळं.
हो.
तुम्ही सांगा कुठली सामाजिक संस्था आहे की आपल्याला सल्ला आणि तज्ज्ञ असायला पाहिजे. आता हे एकवीस प्रकारचे जे आपले दिव्यांगांचे प्रकार आहेत त्याची अं, त्यांना माहिती असणे गरजेचं.
बरोबर, त्या क्षेत्राचे तज्ञ असेल.
डॉक्टर हवेत आपल्याला त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर अं, तुम्ही करा, आम्हाला सांगा. म्हणजे अगदी आता एक दोन चार दिवसापूर्वीच हे झालं.
या कंपनीमुळं ना आपल्याला फंडिंग भरपूर मिळेल.
फंडिंग मिळू शकतं
बरोबर.
इथं जी फंडिंगची मर्यादा होती महापालिकेत, ती तिथे नाही येणार.
आपल्याला,
तिथे सी एस आर मार्फत पैसा येणार.
बरोबर.
मग आपण भरपूर योजना राबवू शकतो.
करू शकतो.